आपको बंगला दिख रहा है? ये सौदागर फिल्म में राजकुमार का बंगला दिखाया, पालीपुर और सनातनपुर करके गांव बताया। पालीपुर एरिया राजकुमार का दिखाया और सनातनपुर एरिया दिलीप कुमार का।
किती छान वा.
तर का काय करती?
ताई काय चपाती लाटती या अंधारात. आंबरस केलाय.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय वाड्यावरती. तर आता थांबलोय आपण लोणावळ्यामध्ये. लोणावळ्याच्या अगोदर जे जेव्हा घाट सुरू होतो तिथे थांबलोय. खूप दिवस झाला आपला ब्लॉग आलेला नाही यूट्यूब चॅनलवरती आपल्या. खूप दिवसाचा ब्रेक झालाय जरा, त्याच्यामुळं आज चाललो होतो वाड्यावरती. तर बोललो जाता आता ब्लॉग शूट करावा. थांबलोय आता इथं ज्यूस पिण्यासाठी, तर इथं ब्लॉग शूट करतोय. तर आता आपण बघू शकता तुम्ही इथला सीन. इथून खालून नवीन हायवे गेलेला आहे. आत्ता यांनी हे बंद केलं आहे, इथं ग्रिल लावल्यात. पहिलं आपण पुढं पुढं जाऊन पाहू शकतो इथपर्यंत. इथून खालून नवीन हायवे गेलाय, पाहू शकता. तर हा पूर्ण एरिया पाहू शकता.
खाली घाट काय ते झालाय
पूर्ण उन्हाळा दिसून येईल तुम्हाला. पावसाळी कसं असतं आणि उन्हाळ्यामध्ये कसं असतं. आता ह्या पॉईंट पासून आपल्याला या दुर्बीणमधून आपल्याला तिकडचे पॉईंट दाखवणार आहेत. भैया, कौन से कौन से पॉईंट दिखा रहे हो?
सौदागर, तारे जमी, नक्शा. तो देखो मैं बताऊंगा आगे। नीचे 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 एक पकड़ो मत सर, हिल जाएगा. सामने आपको बड़ा सा घर दिख रहा है?
यस.
ये नक्शा फिल्म में इस घर को बम ब्लास्ट किया हुआ दिखाया. नक्शा फिल्म देखा, सनी देओल, शमीरा रेड्डी, विवेक ओबराय, राजपाल यादव.
यस.
ये नक्शा फिल्म में ये घर को पूरा ब्लास्ट किया हुआ दिखाया है. नेक्स्ट पॉइंट, आपको बंगला दिख रहा है? ये सौदागर फिल्म में राजकुमार का बंगला दिखाया, पालीपुर और सनातनपुर करके गांव बताया. पालीपुर एरिया राजकुमार का दिखाया और सनातनपुर एरिया दिलीप कुमार का. सेकंड फ्लोर पे आपको बालकनी दिख रही है, वहाँ पे विवेक मिश्रा और मनीषा कोइराला गाना गाई थी, ये इल्लू इल्लू क्या है. सौदागर, राजकुमार, दिलीप कुमार, विवेक मिश्रा और मनीषा कोइराला. नेक्स्ट आ जाओ सर, देखना शूटिंग पॉइंट. 50 रुपये एक आदमी, 3 पॉइंट. सामने आपको बड़ा सा एक स्कूल दिख रहा है. ये तारे जमी फिल्म में इसे न्यू एरा स्कूल दिखाया था. तारे जमी फिल्म जो आमिर खान नया टीचर बन के आता है, फिर गाना होता है, देखो देखो तारे जमी आमिर खान.
हो काय?
शूटिंग पॉइंट दिखाते हैं सर.
एक फोटो ना.
पहा, इथून रेल्वे पण चालू आहे. हा खालून गेलेला नवीन हायवे, हा वरचा जुना हायवे आणि डायरेक्ट मुंबई बँगलोर हायवेचं काम चालू आहे.
आता सध्या इथं बँगलोर हायवेचं काम चालू आहे.
वाला पाहू शकता तुम्ही, कॉलम उभे केलेत ना, तो डायरेक्ट पुण्याच्या बाहेरून काढतायत.
हा लोणावळा
जसा आताचा जुनावाला जो आहे तो कात्रज बायपास वरून गेलाय चांदणी चौकातून, तसा त्यांना आता हावाला बाहेरून काढायचा आहे पूर्णपणे.
वरचा आहे. हा आहे.
जोरदार काम चालू आहे एकदम.
हाय गाईस, बघा हा आहे बँगलोर. हा आहे. हॅलो मित्रांनो,
हे पण नवीन हायवेच्या अशा गाड्या चालू आहेत. आपण मागाशी जो पॉईंट पाहिला होता तो पॉईंट पाहू शकता इथे, जिथं उभं राहिलो होतो आपण.
पूर्ण वेगळा
आज नवीन कार्यकर्ता आणलाय आपण, जरा मावस भाऊच आणलाय, पण तो इकडं पहिल्यांदाच आलाय,
आणि इथून रेल्वे जातात.
त्यामुळे त्याचं चालू आहे व्हिडिओ वगैरे शूटिंग करून.
हो, नंतर पुढे वगैरे गेल्यानंतर ऐक ना, आता करा, आता करा.
राहुल, राहुल, पुण्यात बघितलं होतं कधी असं?
बोला. हे खूप मस्त. आणि हा हायवे ना एक नंबर बेस्ट हायवे पुण्यावरचा.
हा का?
लोणावळ्याचा जो हा आहे ना इथून पूर्ण जाते खाली घे ना आम्ही.
तरी पण गर्दी होती राहुल.
एक नंबर बेस्ट.
हा, आपल्याला आवडणार हत्यार पलीकडे उभं राहिले. गब्बर सिंग कह के गया, जो डर गया वो मर गया.
Okay sir, आता सध्या आपण येत आहोत दापोली गावामध्ये.
अरे खोपोली
खोपोली आहे काय? ठीक आहे.
कंटिन्यू चालू ठेव.
सध्या खोपोली गावामध्ये येत आहोत. हे बघा किती भारी, किती गोंडस आहे पूर्ण.
या रस्त्याने आपली बकरी
आणि नंतर पुढं खापोली गाव येतं.
पुणे जिल्हा संपला.
आणि आता सध्या आपण आपल्या पुणे जिल्ह्यातून बाहेर रायगड जिल्ह्याकडे आलोय. एक नंबर बघा आता कसं फील होतोय हो. किती छान. Wow, what call.
या साईडचा घे ना.
इथं काहीतरी राडा झालेला दिसतोय.
एर्टिगा वाल्याला ठोकणार आहे काय?
ओके, हा पूर्ण कॉर्नर बघा ना, किती छान कॉर्नर. असे गाड्या आहेत ना, गाड्या स्लाइड होत आहेत. तुम्हाला असेच व्हिडिओ दाखवत राहू नवनवीन. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ हा खूप जिथपर्यंत शेअर करता येईल तिथपर्यंत शेअर करा. लाईक करत जावा, कारण जो यूट्यूबचा अल्गोरिदम आहे, लाईक केल्यानंतर आपले व्हिडिओ आहे ना लोकांपर्यंत पोहोचतो.
तर आता आपण पोहोचलोय वाड्यावरती, पाहू शकता. कारण वाडा पण आज आपला दुसऱ्या जागेवरून आला इकडे या गावाला. तर स्वयंपाक वगैरे चाललाय, पाहू शकता तुम्ही. आता 5:45, 6 वाजत आलेत. बकरे मेंढरा काय अजून आपले नाहीत आले वाड्यात. मेंढरा आता कुठून येतात बघ, कोणत्या साईडने येतात. आता आलोय आपण. मस्त गार वारा वगैरे सुटला, दिवसभर लय ऊन असतं बेकार. आंबे वगैरे आणले सगळ्यांना, आमरस करू, सगळ्यांचा तोंड गोड करू. आज जस्ट आत्ताच आलो, अजून कपडे पण चेंज नाही. मम्मीचं पाणी आणायचं काम चाललंय, बादली घेऊन येतो जरा. तुला अजून माहितच नाही लागत. तर मेंढरा आले आता, बघू शकता तुम्ही. आज नवीन वावर आहे, नवीन वावरात बकरी बसणार आज. हा मावस भाऊ आहे, त्याला आज गोड गोड बोलून वाड्या आणलाय. दिवस पण मावळा गेला, बघू शकता. पाऊस टिपकतोय थोडा थोडा. दिवसभर रानात फिरून फिरून बकरी आली. ऊन काय बारीक आहे का? गाया आल्या आपल्या. या. वा.
मग काकू काय चाललंय? बरं आहे का?
बरं आहे बा.
काकूचं चाललंय काय?
काय आता हे
चूल नाही पेटली काकूची अजून.
वार सुटले बाबा.
कवा वाडा आला?
हा वाडा बाबा 2 वाजता आणला, वाजता आणला वाडा.
वाडा हा
आणला वाडा 2 वाजता.
भरून आला ना वाडा.
वाडा आणला 2 वाजता. 2 वाजता बिराडा पाडली तर लई गर्दी बाबांची, मांडली गर्दी.
लय ऊन लागतंय, लय गरमी. पाऊस नाही ना यायचा.
काय पाऊस बरोबर आहे का बाबा? दिवस आली पाऊस, पावसाचा दिवस आली आता.
ते काय आबा आला.
आली आई गाड्या मीर आली वाड्याला कुत्री मिळवायची.
दिवसभर वन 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 फिरायला लागतंय ना.
वरवर फिरायला लागते, ऊन कसं लागते, गरमी लय वाढली मांजरी,
आबा आबो
गरमी लय वाढली गरमी.
आबाची आली मेंढर.
बाबाची आली मी.
ते पाकतोय काय आबा आज? पाऊस ते पाकतोय काय?
माझी मीरा कुठे आहे बरं?
आल्यात म्हणतोय माग.
काय वर
भात कधी निघायची? महिना लागल अजून. हिरवी आहेत ना अजून?
हा
हिरवी आहेत अजून.
काय झाले काय
लयच वारा सुटलाय.
लय वारा लय वारा
पाऊस आल्या वावर भराय बसले.
बाबा भरणार काय होईल? काय बारीक जाय नाही आमची, लय जाय ना मोठी.
दायना लय
उन्हात तानात आणलं बाबा ही करीत उन्हाळ्यातच वाडा आला बाबा इथं. लय आला लय वनवास.
आला वाडा आता जेवणाची लगभग अंधार पडायच्या आत.
ठीक आहे आता जेवणाची सकाळी लवकर टेम्पो आता 8 वाजताच उन्हाळ्या आधी म्हणलं 8 वाजता जाऊ द्या कुकरी भरून, कुकरी भरून घे म्हणजे मग आम्हाला आवरा बरं पुढं म्हणलं. ऊन मांडलं होते बाबा काय सांगायचं. जरा 8 उन्हाळा काढला वना वना करीत आता पाऊस काळा येईन. आलं वारण आलं का वारण बारीक जर माहिती परी आमच्या
झाला पाऊस काळा आला. पाऊस काळा आला की चालला परत वर.
मग काय उन्हाळ्याचं लय हाल पावसाळ्याचं लय हाल. या बकऱ्यासाठी लय अवघड आहे बकऱ्याचं. पहिल्यापासून वाडवडिलांनी केलं की आपल्याला करायचं आनंदानं म्हणलं.
हा ना, मेंढ्या गेल्या वाटतं खाली.
बायचं काहीतरी चाललंय. बायचे तात्यान काकी गेले ते लग्नाला कुठंतरी दौंडला. बाय काय चाललंय? हा कुठे गेले तात्यान काकी? कुठं?
गवंडा.
ते काय आहे? कोणत्या देवीचं आहे?
तुळजापूरचं.
तुळजापूरचं तात्या. कधी गेले तात्यान काकी?
4 वाजता गेली, मग 3 वाजता.
कधी येणार परत?
उद्या सकाळी.
उद्या येतील का?
हा, उद्या येणार.
पाऊस येतो का?
पाऊस नाही. काय करतोय काय माहित.
काय काय केलं तू जेवण अजून?
काहीच नाही केलं, नुसता भात बनवला.
होय. याला लय भूक लागली काय? याला दूध दूध ठेवायला. बॉबी बॉबी बॉबीला भूक लागली, बॉबीला भूक लागली. दूध दूध ठेवायला लागेल त्याला. बायाला दूध नाही बाई, लय भूक लागली त्याला. मोकळा सोडल्यावर त्रास दिल काय? अरे आबा, बॉबीला भूक लागली. कशी
दूध घालावं लागेल. दूध.
आलाय रानात ना?
हा.
कशी कोणची शिगडी?
हे इथे.
तात्या गेला का?
हा, लग्न आहे ना तिकडं.
कुठं?
घरी दौंडला आहे.
म्हणलंय का? नाना कुठे?
ना आहे पाठीमागे. या या.
टेम्पो बरोबर तो आलता का?
नाही, मी नाही आलो.
मग
आलती तात्यांना बाय आलती. या.
पहिला रवी काय?
हा.
त्या आबाचं दिवसभर काम चालतंय.
अच्छा.
डाव आणलाय का नाही? वाघर द्यायची ना का नाही? नाही ना गरज.
पाऊस यायला लागलाय.
चांगला फेमस झालाय बरं का घरी.
कोण? हा बाबा, हा बघ, तुझा फॅन आणला इथं. तुझा फॅन माणूस आणलाय बघ इथं. आबा कोण आहे बघायचं म्हणतोय मला.
नाही, लय भारी प्रश्न विचारतो.
प्रश्न एक नंबर असतात आवाज आहे. प्रश्न त्याचं उत्तर कोणाला सापडलं नाही बघा राव. कंटाळा आलाय रे त्याला आजकाल शूट करायचा जरा.
कसं पिते बघ, कसं पिते
हा असं पाजावं लागतं का त्याला? मनात नाही प्यायला ते.
उभी राही ना,
लय आगाव आहे.
लय बेकारी.
चापली शिळी ना
धरल्या कसं पितोय.
भरल्याबरोबर ते. किती दिवसाचं आहे?
सकाळीच झाले 10 वाजता.
सकाळीच झाले वे.
हा, दिवसभर तरी काय जाऊ द्या.
दिवसभर काय नाही त्याला उन्हाचं.
एक आहे ती पण काही घ्यायला.
कोणती जेवढी घेत नसतील तेवढी पाजायला लागत असतील ना.
हा
हा कोणती हार हर.
काय पाहुणार आहे वाडा पण आता करावड्यावर न बरवडीला आलाय. आता वारा पण लय सुटलाय, बरंच काहीतरी झालंय. आमच्या मिळून पोरगा पण आलाय. आता काहीतरी जेवण बिवण बनवू जरा. हा त्या पण आल्या लक्ष्मीच्या आहे रामाच्या. होय रे, मग काय चाललंय? बरं आहे ना? तू का आला काय?
बरं आहे आमचं.
हा आमचं बरं आहे, माझं पण लय चांगलं आहे.
आमचं बरं आहे. तुमचं कसं काय? आज आंबरच आणलाय.
आंबरच होय, मग आंबर खाऊ बाबा.
आज आंबा आणलेत.
आणि ह्या महिन्यात मग आंबा पण खावं लागतं या, आंबरच खावं पण लागतं.
आता आपली मेंढरं थोडा वेळ चरतील. थोडा वेळ चरल्यानंतर अंधार पडला की मनाने बसतील. अंधार पडल्याशिवाय बसणार ना. आता थोडा वेळ नवीन जागा असल्यामुळं थोडा वेळ चरणार आता ते. हरी असे रस्त्यावर जाते, गाड्या येतात, त्यामुळे रस्त्यावर हाणावं लागतात कडेची.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आणल्यात आंबा ना, आज आमरसाचा बेत आहे आमच्या वाड्यावरती. तर बघा इकडं आंबा आणल्यात आहे आणि तिकडं पीठ मळायचं चाललंय काकूचं काम. तर कुठून आणलं दादा आंब?
आंबा आणलं तुम्हाला येताना आणलं कर्ज तो.
नाही, आम्ही आंबा खाल्लंच नव्हतं, म्हणजे
आंबरसाचा बेत नव्हता झाला का अजून?
नव्हतं. इकडं आल्यापासून दिवाळीत ते अजून केलंच नव्हतं. तेव्हा आज सांगितलं होतं, म्हणलं येताना आंबा आणा, तेव्हा त्यामुळं आणलेत आता.
पहिल्यांदाच आंबा आंबा आलेला, त्या आंबरच चाललाय आज. अजून आंब्याचा सीजन पिकायचा आहे.
आता काय पार किती आज 21, 20 एप्रिल आहे. आंबा चालूच झालं म्हणायचं आता.
झालं आता, अजून मोठं नाही झालं.
उन्हामुळे जरा इकडं जास्त एवढं हे नाही राहत व्यवस्थित.
नाही, अख्खा आंबा गळलं पण.
गळ रानात रानात नाही का?
आबाळ दिवस
वाऱ्यामुळं.
कवचित एखाद्या अर्ध्या आंब्याला आंबा लागतात, नाही तर आंबा लागत नाहीत.
झाला आबाळ आहे. आबाळाने काय अख्खा आंब्याच हे झालं ना, गळून गेलं,
वाऱ्यामुळं.
बा कसं डझन आंबा आहेत रे?
लय नाश झाला.
हा, आई गेल तसं आहे, 600 रुपये, 700 रुपये.
कसं डझन आंबा आहेत? कसला आंबा आहे?
हापूस आहे.
आता पहिल्यापासून मागच असणार ना आंबा.
सरपंचराव.
बाहून राहुल आलाय, म्हणलं करावं आंबरस पहिल्यांदा. त्यानेच आणलं तिकून आंब,
हे आमरस आहे.
त्यानेच आंबा आणलं तिकून, म्हणलं आंबरस बनवू आज, बनवलाय.
जा कुत्र बघा असं कडला बसले.
नाना गेलाय गावात, तवर म्हणलं करावं चपाती या
रात्र पण किती झाली.
काढून घेते का असं वेटर दाबून दाबून करायचं, लाईट नाही काय नाही.
इकडे दुसरं कालवानी हे कशाला केलंय मग?
ते केलंय भातासोबत खायला, भातासोबत केले.
आज लय मेहनत होती.
मगाशी वारा लय सुटला होता, आताशी वारा बंद झालाय.
आता सरपंच बघितलं थोडंफार.
तेल.
तेल लावते.
बोलत राहत रे.
वाऱ्याने आज लय डोकं खाल्लंय, वाराच लय सुटलाय.
तर वाडा कुठं ना कुठं आला?
वाडा आला बार कराळवाडीहून. आवर पाणी आण, सरपण आण, टाइम झाला स्वयंपाकाला.
तर आपल्याकडे रस्ता टाटा पावर.
टाटा पावरचा रस्ता चाललाय इकडं, गाडीला नुसता दम नाही.
जाळ पण कसला भारी चाललाय.
बारकी करड कुठं ठेवल्यात रे तुमची?
आहेत घरी.
वाऱ्याने नुसता जाळ पळतोय.
आपलीकडे मेंढर आहेत.
काय हवामान असल्यावर जाळ लागतो चुलीला. माणसांना गाडी लावली का रे?
गावली.
आता 2 वाजले आले, कर्जतला पोहोचायला 2 वाजले.
हा.
काय ते बिराडा आणते जास्त कुठंच तर त्यांना कर्जत मध्ये उतरायचं 2 वाजले असते. गावली का कसं काय तुमची गाडी काय माहिती.
गावली असेल. 5 वाजता तिकडं पोचली होती का?
लेट लेट जर झाली असती तर गावली असती. पोरं आली उन्हात अनाची, बरोबर उन्हात आली तर त्यांना 4-5 वाजले इथं.
आम्ही फोन केला तर 3 वाजता का काय कधी लोणावळ्यात होती फार.
केव्हा निघली असते सकाळी 1-1.5 वाजता.
तव्यात टाकायच्या आता.
राहुल पहिल्यांदाच आलाय कोकणात. इकडे वडायला लागले माणसं पटापट.
तर आता आमरस रेडी झालाय, तर या खायला आता.
कसं काय आमरसचं चाललंय आबा? तूप वगैरे टाकले काय?
हा.
घरी बनवलेलं तूप?
नवीन गडी आलाय.
हा हा, तुला जोडीला का? नवीन गडी आणलाय तुला जोडीला. चला आता मला पण बसावं लागेल तुमच्याकडे बघून. हा.
हा.
पावती नाही ताटली देऊ का?
दे मला कशात पण, कशात पण दे, काय विषय नाही. आबा एक मिनिट वराडती र कशा बरं?
काय कोकरं बिकरं तुटलं असेल.
हा का, चुकलं असेल ना.
हा हा, ते चुकतंय ना का सारखं.